शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या या नवीन शेतीविषयक व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं मी अगदी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण वेळोवेळी सगळ्या गोष्टी आपल्या सर्वांच्या समोर घेऊन आलो आहे. तेजीमंदी संदर्भातल्या सुद्धा बऱ्याच चर्चा आपण यापूर्वी सुद्धा केल्यात. अजून एक महत्त्वाची चर्चा तेजीमंदीच्या संदर्भातच करावी म्हणून खरं तर हा व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येतोय. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मी ही दरवर्षी एक 1.5-2 एकर टोमॅटो करणारा शेतकरी आहे, परंतु यावर्षी मी तब्बल 6-6.5 एकर टोमॅटो लावलेला आहे आणि मार्केटचं जे पुढचं जे अंदाज आहेत त्याच्यानुसार आपण हे शेतीमध्ये काम करत असतो. खरं तर वेगवेगळ्या सीझनमध्ये वेगवेगळ्या पिकामध्ये आपण काम करत असल्यामुळं आणि तुमच्यासारख्या सगळ्या शेतकऱ्यांचा सारखा संवाद होत असल्यामुळं काय गोष्टी लक्षात यायला लागतात आणि मग त्याच गोष्टी तुमच्या सर्वांच्या समोर मांडण्याचा हा माझा सगळा प्रयत्न असतो, ज्याच्यातून तुम्हाला सगळ्यांना फायदा व्हावा. मी यावर्षी तुम्ही जर भाजीपाला शेतीतून बाहेर पडत असाल तर ती तुमची या 10 वर्षातली सगळ्यात मोठी चूक ठरणार आहे, म्हणून हा व्हिडिओ मी आपल्या सर्वांच्यासाठी घेऊन येतोय. कारण तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की असं कोणी धाडस करून असं कसं म्हणू शकतं की बाबा हे वर्ष भाजीपाल्यासाठी किंवा ठराविक पिकांसाठी चांगलं असू शकतं. तर निश्चितपणानं हे वर्ष हे ऐतिहासिक वर्ष ठरणार आहे. यावर्षी तुम्ही जर भाजीपाला पिकामध्ये मग ते तुम्ही दोडका करत असाल, कारलं करत असाल, ककडी करत असाल, टोमॅटो करत असाल, शिमला मिरची करत असाल, साधी मिरची करत असाल, अनेक पिकामध्ये तुम्ही काम करत असाल तर त्या पिकामधून तुम्हाला यावर्षी भरघोस नफा मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्याला काय कारणं पण आहे, त्याचा आपण अभ्यास या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. तर निश्चितपणानं मित्रांनो, यावर्षी तुम्ही बघितलं असेल की यावर्षीचा जो पावसाळी हंगाम सुरू झाला त्याच्यामध्ये पावसाचं प्रमाण पण चांगलं राहिलं, त्याच्यामुळं अनेक शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या पिकाकडे आपला कल वळवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपण गेल्या वर्षीची जर पार्श्वभूमी बघितली किंवा त्याच्या वर्षी गेल्या वर्षीची पार्श्वभूमी बघितली तर ऑगस्टची मंदी किंवा सप्टेंबर, ऑगस्ट सप्टेंबरच्या दरम्यान खूप मोठी मंदी येते. हा आजपर्यंतचा 2 वर्षाचा जर आपण बघितलं तर ते ठरलेलं आहे. परंतु आपण जर बघितलं तर यावर्षी ती मंदी आपल्याला दिसत नाही किंवा तो डाऊनफॉल मोठ्या प्रमाणावर राहील अशी सगळी परिस्थिती यावर्षी अजिबात होणार नाही. खरं तर याच्या पूर्वीचे जर आपण डाटा बघितला तर अनेक वर्षामध्ये त्या पिरियडमध्ये तेजी असायची, परंतु निश्चितपणानं जी वाढलेली लागवड आहे, खूप मोठ्या प्रमाणावर क्षेत्र वाढवणं असेल, अनेक शेतकऱ्यांनी नवीन मोठ्या प्रमाणावर उतरणं असेल, याच्यामुळं 2 वर्ष निश्चितपणानं खराब गेलेले आहेत. आणि अचानक म्हणजे यावर्षी असं झालं आहे की अचानक खूप मोठा वर्ग त्याच्यातून बाहेर पडण्याच्या मानसिकतेत होता आणि तशी परिस्थिती आतासुद्धा कायम आहे. अजूनही भाजीपाल्यामध्ये काम करण्याची मानसिकता शेतकऱ्यांची दिसत नाही, तशा लागवडी होताना दिसत नाहीत. आणि मग या घटलेल्या ज्या लागवडी आहेत त्या पुढं जाऊन तुम्हाला चांगल्या पद्धतीचा नफा देऊ शकतात, हे मी आज या निमित्तानं गॅरंटी देऊन तुम्हाला सांगू शकतो. आपण गेल्या वर्षी दिवाळी झाल्या झाल्या सांगितलं होतं की कलिंगडमध्ये जोरदार संधी राहणार आहे म्हणून, आणि तशीच परिस्थिती राहिली. खूप चांगली संधी, चांगल्या 4-5 महिन्याच्या कालावधीसाठी खूप मोठी संधी आपल्याला कलिंगडमध्ये बघायला मिळाली. आपण खरबूजमध्ये सुद्धा सांगितलं की आत्ता लावायला नको आणि पुढं संधी राहणार आहे, तर तसंच राहिलं. आणि मग हे थोडं थोडं थोडंसं लक्षात आल्यानंतर एक तुमच्या सर्वांच्या समोर सुद्धा ह्या गोष्टी मांडण्याचा माझा प्रयत्न असतो. तर मित्रांनो, दीडपट कांदा लागवड झाले, कांद्याला मात्र गोत्यात आणायचं काम हे शेतकऱ्यांनी निश्चितपणानं केलेलं आहे. म्हणजे जशी जशी परिस्थिती पोषक राहिली तसं तसं कांद्याच्या पेरणी जास्त झाल्या, पेर जास्त झाली, लागवड झाली नाही, परंतु पेरणीचं प्रमाण मात्र खूप मोठ्या प्रमाणावर वाढले. आता पातीसाठी विक्रीचं पण काय शेतकऱ्यांचं नियोजन आहे आणि मग पिकासाठी पण नियोजन आहे. तर कांदा पिकामध्ये मात्र दीडपट लागवड यावर्षी झालेली दिसते. त्याच्यामुळं कांदा पीक हे मी आजच सांगतो की तसं निसर्गाचा बराच मोठा रोल आहे त्याच्यामध्ये, पण लागवडी मात्र त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर झालेल्या आहेत. त्यामुळे थोडंसं रिस्क फॅक्टर मला कांद्यामध्ये वाटतोय. त्याच्यामुळे जर कांदा लावणार असाल तर तुम्ही थोडं थांबलेलं सुद्धा बरं होईल. पावसावर शेवटी मग पाऊस लांबपर्यंत राहिला, कांद्याचं नुकसान झालं तर मग बाजारातले दर अजून वाढतच जातील, त्याच्याबद्दल शंका नाही. परंतु लागवडीच्या बाबतीत बोलायचं झालं, उडीद असेल, तूर असेल, तुमचं बाकीचे जी खरीपाची पिकं आहेत तर त्याच्यामध्ये सोयाबीन असेल, ह्याच्यामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. म्हणजे काय झालं आहे, एकीकडं ऊस वाढला, दुसरी गोष्ट तुमचा कांदा वाढला आणि तिसरी गोष्ट तुमच्या खरीपाच्या पिकामध्ये असलेलं क्षेत्रसुद्धा वाढले. आणि याचा जो परिणाम आहे तो निश्चितपणानं भाजीपाल्याचं क्षेत्र घटण्याकडे झालेलं आहे. आणि आतापर्यंत अशी परिस्थिती आहे की बऱ्यापैकी भाजीपाल्याच्या सुद्धा लागवडी होऊन संपलेल्या आहेत. आणि मग इथून पुढच्या कालावधीमध्ये बरेच सगळ्या पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर घट होताना दिसते लागवडीमध्ये. आणि म्हणून करता एक मोठी संधी येणाऱ्या काही काळामध्ये तुम्हाला आल्याशिवाय जाणवणार राहणार नाही. येत्या अनेक जर आपण बघितलं दिवाळीमध्ये किंवा दिवाळीच्या आदल्या महिन्यामध्ये तुम्हाला खूप मोठा भडका महागाईचा शेतीमालाच्या बाबतीत म्हणजे भाजीपाल्याच्या बाबतीत खूप मोठा जो मीडिया असेल किंवा टीव्हीवर तुम्हाला बातम्या बघायला मिळतील की खूप मोठी तेजी सगळ्याच पिकामध्ये असलेली आपल्याला बघायला मिळेल. आता त्याच्यामध्ये पावसाचा पण रोल खूप मोठा आहे. काय भागामध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणावर पडला आहे, आत्ताच रान म्हणजे विहिरी भरलेल्या आहेत, रानाला चिबड लागलेले आहेत, अशी परिस्थिती पण काय पीक भागामध्ये. आणि मग फक्त 10-20% रान हातामध्ये असं असेल की त्याच्यामध्ये निपळीला पुढं जाऊन पिकं तग धरतील व अन्यथा 80% जी काय क्षेत्र आहे ते पाण्यानं बाधित होणार आहे. त्याच्यामध्ये ही बारक्या मुळीची जी पिकं आहेत छोटी छोटी, तर ती पिकं येणार नाहीत, अशी सगळी परिस्थिती आहे. आणि म्हणून पुढं जाऊन तुम्हाला खूप मोठी संधी त्याच्यामध्ये सुद्धा भेटू शकते. त्याच्यामुळं तुम्ही जर चांगलं प्लॉट आणू शकत असाल, तुमचं जर चांगलं नियोजन असेल तर निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला खूप मोठी संधी भेटू शकते. अजूनसुद्धा खूप वेळ आपल्या हातामध्ये आहे, परंतु दिवाळीनंतरचा जो पिरियड आहे तो मात्र निश्चितपणाने रिस्की राहणार आहे. खरीपाच्या लागवडी झालेलं क्षेत्र हे सगळं ज्यावेळेस क्षेत्र रिकाम होईल, थोडंफार शेतकऱ्याकडे भांडवल होईल, त्यावेळेस दिवाळीनंतर मात्र खूप मोठ्या प्रमाणावर कलिंगडमध्ये, खरबूजमध्ये किंवा इतर पिकामध्ये तुम्हाला परत भाजीपाल्यामध्ये गर्दी झालेली दिसेल. त्याला ही तेजीसुद्धा म्हणजे जी दिवाळीपर्यंत तेजी चालणार आहे, तर ही तेजी तुम्हाला त्याच्यामध्ये परत अनेक संख्या वाढेल, अजून लोक येतील, परत पुन्हा लागवडी वाढतील आणि मग परत पुन्हा अनेक बाजारभाव पुन्हा उन्हाळ्यामध्ये भेटणार नाही. त्याच्यामुळं वर्षाचा जर बॅलन्स तुम्हाला जुळवायचा असेल तर आजची लागवड ही तुम्हाला खूप मोठी गरजेची लागवड आहे. तुम्ही लागवड करा, टप्प्याटप्प्यानं करा, अजूनसुद्धा बराच काळ आहे, त्याच्यामध्ये तुम्ही लागवडी करू शकता आणि एक चांगला नफा शेतीमधनं तुम्ही मिळवू शकता. बऱ्याच गोष्टींचं फॅक्टर आपण समजावून सांगण्याचा प्रयत्न सातत्यानं करत असतो. याच्यामध्ये रोगराईचं पण आहे, म्हणजे दरवर्षी कोरडं वातावरण असायचं, प्लॉट चांगले सुंदर आलेले असायचे. यावर्षी मात्र बॅक्टेरियल ब्लाईट असेल, लिप कर्ल असेल, टोमॅटोलाच नाही तर व्हायरसचं प्रमाण सगळ्या पिकामध्ये आता वाढताना दिसतंय. दोडक्याचे प्लॉट आपण बघतोय, कारल्याचे प्लॉट बघतोय, तर खूप सारं व्हायरसचं आक्रमण झालेलं दिसतंय. आणि मग हा सुद्धा जो फॅक्टर आहे तो उत्पादनाच्या कमतरतेचा फॅक्टर आहे, तो त्यानं उत्पादन डॅमेज होणार आहे. आणि त्याच्यामुळं ही जी साखळी आहे, म्हणजे जो दबाव दरवर्षी येत असतो उत्पादनाचा, तो दबाव यावर्षी राहणार नाही आणि म्हणून तेजीकडे हे सगळं झुकताना चित्र मला दिसतंय. आपल्या शेतकरी बांधवांचा फायदा व्हावा ही मनोमन आपली प्रामाणिक इच्छा असते. त्याच्यामुळं काय प्रॅक्टिसेस असतील, आपल्या शेतीतल्या काय काम करण्या पद्धती असतील, त्या आपण समोर घेऊन येत असतो. त्याचबरोबर तेजी मंदीची सुद्धा चर्चा आपल्याला करणं गरजेचं आहे, कारण आपल्या एका पिढीनं मस्त निष्ठेनं शेती केली आहे, भरपूर निष्ठेनं शेती केली आहे, परंतु आपल्याला निष्ठेसोबतच निष्ठा तर आपल्याला जपायची आहे, मातीवरचं प्रेम तर आपल्याला जपायचंच आहे, परंतु हे जपत असताना मार्केटचं सुद्धा गणित आपल्याला निश्चितपणानं जुळवावं लागणार आहे आणि ते जुळवावं म्हणून खरं तर आपण हे काम करतोय. निश्चितपणानं तुम्ही सुद्धा हे समजून घ्याल की एक हे प्रामाणिकपणानं दिलेले अंदाज आहेत, याच्यात कुठलाही आपला असं नाही की तुम्ही लावलंच पाहिजे, लावू नये असं नाही, परंतु एक चांगली चर्चा तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणून आपण हे व्हिडिओ करत असतो. निश्चितपणानं आवडलं तर कमेंटमध्ये नक्कीच आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.